आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि मिरज तालुक्यातील बेडग येथे लोकसभेची महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ संवाद सभेचं आयोजन करण्यात आले होते या बैठकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासह काँग्रेसवर सडकून टीका पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केली आहे विशाल पाटलांचे नेतृत्व काय कारखाना बुडवला शेतकऱ्यांची बिले बुडवली कामगारांचा फंड बुडवला कामगारांकडून टक्केवारी घेतली वसंतदादा पाटील यांचे कर्तृत्व खूप मोठे होते वसंतदादा पाटील हे आजही आमच्या हृदयात आहेत पण विशाल पाटील यांचे कर्तृत्व काय वसंतदादा पाटील यांचे नातू म्हणूनच जनतेसमोर मत मागावी लागत आहेत अशी खरमरी टीका पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर केली तर सांगली लोकसभेत यंदा सुद्धा खासदार संजय काका पाटील यांच्या रूपाने कमळच फुलणार असा विश्वास व्यक्त केला बेडक येथे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची संवाद बैठक पार पडली या संवाद बैठकीत महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना एक मताने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला संजय काकांना कसे लीड मिळेल या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी भाजप कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते बेडकचे युवा नेतृत्व बाळासाहेब ओमासे राजेंद्र नागोरगोजे यांच्या उपस्थितीत ही संवाद बैठक पार पडली कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती भाजप सरकारने देश पातळीवर राज्य पातळीवर तसेच जिल्हा तालुका गाव पातळीवर सर्व स्तरावर चांगले काम केलं आहे अनेक योजना राबवलेल्या आहेत समाजातील सर्व घटकांना त्याचा लाभ झाला त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे मत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केले यावेळी त्यांनी धडक योजनेतील गावांना मैशाळ योजनेत घेण्यासाठी जो संघर्ष करावा लागला तो त्यांनी सांगितला त्यामुळे आता या गावांचा समावेश होऊन ही गावे लवकरच सुफलाम होतील असा विश्वास पालकमंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केला तीनशे बिनव झाल्या काँग्रेसला फॉर्म भरायची पण आकल नाही काढलं का नाही आम्ही डिस्टर्ब काँग्रेस घर आमचं हे घरण आमचं आम्ही नातू कुणाचे मानतो आम्हालाही मान्य आहे दादांच्या बद्दल आस्था प्रेम आमच्या हृदयात पण आहे दादा एवढं सरकार चालू केलं एवढं सकार मोठं केलं ते राज राज्याचं राज्य करत होते महाराष्ट्राचं राज्य करत होते देशाचं राज्यकारण करत होते एवढा बुद्वान मानून सक्षम म्हणून होता आपल्या केला त्यांच्या हे नातू सकार राहिलं कुठं पुसून खरडून बा खंड आणि आम्ही नातो म्हणायचं तुझं करतो हो तो काय काय तरी मला ही लोक मिळाली पण ज्यावेळी मी कॅबिनेट मंत्री झालो कॅबिनेट मध्ये सांगितलं शासनाला की शासनाला निर्णय करा आणि शासनाची याची ऑर्डर काढून आवडतो आम्हाला द्या आम्ही मागल्या महिन्यात शासनाची ऑर्डर काढली कारखाना बाजूला सारला आणि धड घेऊन ही मैसाळ मध्ये आहे त्याचा सर्वे पण चालला म्हणजे पुढल्या वेळी आपल्याला असं जर राजकारण असेल तर तुम्हाला जनतेची करून काय नसे, काळजी नसेल तर तुम्ही खासदार होऊन करणार बरोबर ना आता ते बिल दिली नाही तो बाकी आहे त्यात जास्त बोलत नाही मी रिटायरमेंट झाली त्या लोकांची पीएफ आणि सर्व्हिस दिली नाहीये झालं तर त्यामध्ये टक्केवारी गोळा करायचा प्रयत्न केला हे प्रूफ सो आहे तुम्हाला उद्या बाईट मिळेल सगळ्यांची ज्यांच्याकडून टक्केवारी घेतली ज्यांची पेंडिंग आहे ते पण सांगतील तुम्हाला तर ह्या गोष्टी सगळ्या आपण जर बघितल्या काय असतं इलेक्शन असतं की आमचं करतील आम्ही त्यांचं करतो खरी परिस्थिती तुमच्यासमोर आणायचा मी प्रयत्न केला म्हणून आपण सात तारखेला सगळ्यांनी गट तट समजून माझं बेडक हे हायस्ट लाभ कमळाच्या मतानं झालं पाहिजे एवढीच मी आपल्याला विनंती करायला आलो आहे विकास कुठेही कमी पडू देणार नाही अजून राहिलेला विकास आपण मधी चार महिना आपल्याला मिळतात त्या चार महिन्यामध्ये में निश्चित करतो की तेही आपण काम पूर्ण करूया आणि जेणेकरून कुठेही अर्थ निर्माण होणार नाहीये मला विकासाला कुठेही ब्रेक लागणार नाहीये आणि माझी मान उंचावून मला काम करायची संधी आपण द्यावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र